छत्रपती शिवाजी महाराज की जय. इथे एक हनुमानाची कोरीव मूर्ती आहे आणि विशेष म्हणजे विसापूर किल्ला सतराशे वीस च्या सुमारात आणि नंतर इंग्रजांनी हा किल्ला, या किल्ल्यावरून आपल्याला लोहगड, तिकोना, अठराशे अठरा मध्ये इंग्रजांनी हा किल्ला गडाच्या तटबंदीसाठी लागणारा चुना, या पेशवेकालीन तोफा. नमस्कार मित्रांनो, मी दिव्या पूजा नितीन ढेंगे, तुम्हा सर्वांचं माझ्या युट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आज आपण सह्याद्रीच्या कुशीत लपलेला, धुक्यात हरवलेला, ज्याचं सौंदर्य पावसाळ्यात अजून खुलून येतं, निसर्ग, इतिहास आणि साहस या तिन्हींचं दर्शन घडवणारा किल्ला म्हणजे विसापूर. चला तर मग या पावसात न्हालेल्या किल्ल्यावर एक साहसी ट्रेक करूया.
पुण्यातील मावळ तालुक्यात वसलेला विसापूर किल्ला पुण्यापासून अवघ्या सहासष्ट किलोमीटरच्या अंतरावर आहे. विसापूर किल्ल्याला जाण्यासाठी एकूण एकूण तीन मार्ग आहेत. पहिला लोहगडवाडीपासून, दुसरा पाटण गावातून आणि तिसरा भाजेलेणीपासून. तर आपण आता जात आहोत पाटण मार्गाने. पाटण गावाच्या पायथ्यापासून सुरू झालेला प्रवास, जिथे प्रत्येक पाऊल म्हणजे निसर्गाशी आणि इतिहासाशी नाते जोडते. वाटेत आपल्याला दर पाच मिनिटांनी एखादा धबधबा नक्कीच दिसतो. वाटेत कधी धबधब्याच्या पाण्यातून तर कधी दाट हिरव्यागार झाडांमधून वाट काढून आपल्याला मार्गस्थ करावे लागते. जर तुम्ही एक्सपिरियन्स ट्रेकर नसाल तर तुम्ही या गडावर इझिली जाऊ शकता, कारण इथे जागोजागी ॲरो आणि मार्किंग केलेले आहे.
गडावर चढताना अशा प्रकारे मार्किंग केलेली असते, त्याच्या साहाय्याने आपल्याला वर चढायचं असतं.
अशा खुणांमुळे वाट चुकण्याचा धोका टळतो आणि आपण लवकर गडावर पोहोचतो.
गड चढताना वाटेत आपल्याला असे खूप सारे धबधबे दिसतात. छत्रपती शिवाजी महाराज की जय.
छत्रपती शिवाजी महाराजांचा जय घोष केल्याने आपल्याला गड चढण्यास ऊर्जा मिळते.
हा रोड मोस्टली जंगलातून जाणारा आहे.
मित्रांनो, आपला अजून पन्नास टक्के गड सर करून झालेला आहे. आता आपल्याला त्या पॉइंटला पोहोचायचं आहे.
आज वातावरणही ट्रेक करण्यास फार छान आहे. मी पुढे पुढे आणि माझे बाबा माझ्या सावलीप्रमाणे मागे मागे चालत असायचे. ट्रेक करताना फार थकल्यामुळे वाटेतील स्वच्छ पाणी चेहऱ्यावर मारून फ्रेश झाले आणि पुन्हा पुढची चढाई सुरू केली. वाटेत अशा प्रकारे मार्गदर्शक फलक लावलेले आहेत, त्यामुळे वाट चुकण्याचा धोका टळतो. आणि हा आपला विसापूरकडे जाणारा मार्ग. निसर्गाच्या सानिध्यात बाबांसोबत मारलेल्या गप्पा म्हणजे अविस्मरणीयच.
आता आपला पंच्याहत्तर टक्के ट्रेक पूर्ण झालेला आहे. आता आपण थोडा वेळ विश्रांती घेऊया आणि पुढचा ट्रेक सुरू करूया.
वाटेत एका ठिकाणी आंब्याची कैरी दिसली. मग काय, सुटला ना माझ्या तोंडाला पाणी आणि मारला मी त्याच्यावर ताव. कैरी ही फार छान होती. जवळपास दोन तासाचा ट्रेक करून झाल्यावर आपण येऊन पोहोचतो या दगडी पॅचपर्यंत. पाण्याच्या वाटेतून गड सर करण्याची ही माझी पहिलीच वेळ होती, त्यामुळे मी फार उत्साहित होते आणि गडावर काय काय आहे ते बघण्यासाठी उत्सुकही होते. आज रविवार असल्यामुळे भरपूर लोक ट्रेकला आलेले आहेत. आणि आता आपण येऊन पोहोचलो गडाच्या पहिल्या टप्प्यावर.
इथे एक हनुमानाची कोरीव मूर्ती आहे आणि विशेष म्हणजे हनुमानाच्या हातात गदा नसून भाला आहे आणि पायाखाली राक्षसाचं मुंडकं दाबलेलं आहे. इकडे एक गृह आहे, याचा उपयोग राहण्यासाठी आणि धान्य ठेवण्यासाठी होतो.
तुम्ही इंस्टाग्राम रील शॉर्ट्सला जो स्टेअर्स वॉटरफॉल बघितला असेलच, तर तो हाच स्टेअर वॉटरफॉल. या पायऱ्यावरून चालताना फार छान फील येतो.
मित्रांनो, ट्रेक खूप छान झाला. जर का तुम्ही वन डे ट्रेक करणार असाल तर विसापूर हा बेस्ट आहे. तर मित्रांनो, आता आपण किल्ला एक्सप्लोअर करूया.
गिरिदुर्ग प्रकारात मोडणारा हा किल्ला जवळपास तीन हजार पाचशे फूट उंच आहे.
किल्ल्यावर पाण्याच्या व्यवस्थेसाठी जागोजागी पाण्याची टाकी केलेली आहे.
किल्ल्याच्या तटबंदीवर बसून सभोवतालचे नयनरम्य दृश्य मी माझ्या डोळ्यात साठवून घेतले.
आज या किल्ल्याची या किल्ल्याच्या तटबंदीची किती पडझड झालेली आहे, तरी सुद्धा काही ठिकाणी ही अजून मज अजून मजबूत आहे.
हा किल्ला मराठ्याचे पहिले पेशवा बाजीराव विश्वनाथ यांच्या सतराशे तेरा ते सतराशे वीस या काळात बांधला.
तर मित्रांनो, तुमच्यासाठी थ्री सिक्स्टी व्ह्यू.
शिवकाळात हा किल्ला इसागड या नावाने ओळखला जात होता. पुरंदरच्या तहात जे चोवीस किल्ले गेले होते त्यात हा विसापूर किल्लाही होता.
या किल्ल्यावरून आपल्याला लोहगड, तिकोना, तुंग किल्ला सुद्धा दिसतो.
ब्रिटिशांनी लोहगड किल्ला जिंकण्याआधी विसापूर किल्ला जिंकला.
विसापूर किल्ल्याचे बांधकाम पेशवे काळात झालं आणि नंतर इंग्रजांनी हा किल्ला जिंकून घेतला. विसापूर किल्ला सतराशे वीस च्या सुमारात लोहगडवर लक्ष ठेवण्यासाठी बांधण्यात आला होता.
हा किल्ला लोहगडपेक्षा जास्त भव्य आणि उंचीवर आहे.
आणि अठराशे अठरा मध्ये इंग्रजांनी हा किल्ला पेशव्यांकडून हस्तगत करून घेतला. ह्या खिडक्या आणि ह्या जंग्या आपण लोहगड, सिंहगड, शिवनेरीवर ह्या असल्या जंग्या असतात आणि आपण पाहिलेले आहे. गडाची तटबंदी एवढी मजबूत आहे कारण आपल्या मावळ्यांच्या घामातून, रक्तातून ही बनलेली आहे.
किल्ल्याच्या भिंतीकडे बघितल्यावर जाणवते की ह्या फक्त दगडांच्या नाहीत, तर त्यावर कोरलेला आहे शौर्य, स्वाभिमान आणि संयम.
हे आहे पेशव्यांच्या काळातलं जातं.
गडाच्या तटबंदीसाठी लागणारा चुना या मोठ्या जाताच्या साहाय्याने बारीक करायचे.
या नालीत चुना टाकून त्यावर जाते गोल आकारात फिरवून चुना बारीक केला जायचा.
इथे सुद्धा हनुमानाची मूर्ती आहे आणि पुढे पाणी आहे. प्रत्येक गडावर हनुमानाचं आणि महादेवाचं मंदिर असतं.
या मोठ्या दगडात बांधलेले घरांचे अवशेष पेशव्यांचा वाडा म्हणून ओळखले जाते.
हा पेशवे काळातील गडावर असलेला सरकारवाडा. या पेशवेकालीन तोफा आजही आपल्याला या गडावर चांगल्या अवस्थेत दिसतात.
गडावर एक महादेवाचं मंदिर आहे. आता आपण तिकडे जाऊया आणि महादेवाचं दर्शन घेऊया.
महादेवाचं दर्शन घेऊन झालेलं आहे. आपण गडाला सुरुवात केली हनुमानाचं दर्शन घेऊन आणि शेवट केला महादेवाचं दर्शन घेऊन. आणि आता आपण परतीच्या प्रवासाला निघणार आहोत, म्हणजेच गड उतरणार आहोत.
हा ट्रेक मीडियम टू मॉडरेट स्वरूपाचा आहे. पावसाळ्यात विसापूर हा फेमस ट्रेकपैकी एक आहे.
तर मित्रांनो, असा होता माझा आज विसापूरचा ट्रेक. जर तुम्हाला पूर्ण किल्ला फिरायचा असेल तर तब्बल दोन ते तीन तास लागतात. तर मित्रांनो, हा तुम्हाला विसापूरचा ट्रेक कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन ठिकाणासोबत. तोपर्यंत फिरत राहा, आनंदी राहा. Thank you.
गड किल्ले हे फक्त पिकनिक स्पॉट नसून त्याचे पावित्र्य, संवर्धन, संरक्षण आणि स्वच्छता ठेवण्याची जबाबदारी आपल्या सर्वांची आहे. त्यामुळे गडावर कुठेही प्लॅस्टिक कचरा टाकू नका. जमले तर गडाच्या स्वच्छतेसाठी श्रमदान करा. विसापूर किल्ल्याचे एका ओळीत वर्णन करायचे असेल तर आल्याशिवाय कळणार नाही, पण एकदा आलात की विसरता येणार नाही.